नमस्कार. घटना आहे डॉक्टर निखिल आणि अंकिताची. डॉक्टर निखिल शेंडकर आणि डॉक्टर अंकिता शेंडकर यांची दोघांची ओळख फक्त डॉक्टरने नव्हती, तर अतिशय छान आणि सुंदर अशी स्वभावी व्यक्त स्वभाव आणि गुणी व्यक्तिमत्व असलेले हे दोघं पुण्याच्या अतिशय नामांकित मेडिकल कॉलेजमधून शिक्षण घेतलेले आणि निखिल हा मूळचा कोल्हापूरचा होता. बुद्धीने खूप हुशार होता. एका नामांकित हॉस्पिटलमध्ये तो काम देखील करत होता. त्याचा स्वभाव जरी शांत असला तरी तो आपल्या कामामध्ये अतिशय तणावाखाली राहत होता. निकिता देखील पुण्याची होती, अतिशय हुशार होती आणि तिला देखील ग्रामीण भागातील लोकांसाठी समाजकार्य करण्याची संधी मिळावी अशी तिची इच्छा होती. परंतु तिला सतत निखिलची कमी भासत होती. दोघांची ओळख कॉलेजला असतानाच झालेली होती. सुरुवातीला दोघं एक चांगले मित्र म्हणून राहत होते, परंतु दोघांच्याही स्वभाव एकमेकांना आवडल्यानंतर त्यांच्या दोघांचं मैत्रीमधून कधी प्रेमात रूपांतर झालं हे त्यांना देखील कळालं नाही. त्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये दोघेही उच्च पदे असल्यामुळे घरच्यांनीही त्यांना परमिशन दिली आणि त्यानंतर दोघांचं लग्न देखील लावण्यात आलं. दोघांचं लग्न झाल्यानंतर नवीन आशा, नवीन सुरुवात झाली. नवीन जीवनामध्ये ते दोघंही अगदी छान आणि आनंदित होते. परंतु एक महिना उलटल्यानंतर दोघांच्याही वेळापत्रक बिघडलं. निखिल बऱ्याच वेळेस उशिरा येत उशिरा यायचा. कधी कधी रात्रभर तो हॉस्पिटलमध्येच थांबायचा. अंकिताला मात्र तो जवळ असावा, असं जास्त वेळ द्यावा अशी तिला अपेक्षा होती. चाहूल लागायची. निखिलला वाटायचं की हेच आपलं प्रोफेशनल आहे, आपण एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या दोघांकडेही पुरेसा वेळ नसतो, त्यामुळे आपण ॲडजस्ट करायला हवं असं निखिलला नेहमी वाटायचं. परंतु अंकिताला वाटायचं की ते आता आपण लग्न झालं आहे, आपलं एक कुटुंब आहे, तर आपण दोघांनी भरपूर असा वेळ एकमेकांना दिला पाहिजे. त्यानंतर काही महिन्यानंतरच त्याचा हा दोघांचा असलेला विश्वास डगमगायला सुरुवात झाली. बुधवारची वेळ हो बुधवारचा वार होता आणि निखिल उशिरा घरी आल्यानंतर भरपूर शांतता होती. निखिलने हळूहळू बेडरूमचा दरवाजा उघडला तर त्याला अगदी भयानक दृश्य दिसले. अंकिता अक्षरशः फॅनला लटकलेली त्याला दिसले. अंकिताने गळफास घेतलेला असून निखिलला खूप बघून खूप मोठा धक्का बसला. या कारणावरून अंकिताने आत्महत्या केली ही गोष्ट तो पचवू शकत नव्हता. त्याने तिला हळूवार खाली घेतला आणि रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. एकाच रात्री या दोघांचाही संसार पूर्णपणे संपलेला होता. अंकिता असं काही करू शकते यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. कदाचित मी लवकर घरी आलो असतो तर आज अंकिता या अवस्थेत नसती, किंवा कदाचित मी अंकिताला निदान समजावून तरी सांगितलं असतं. अशा सर्व गोष्टी त्याच्या मनात फिरत होत्या. तो काय कुणाशीही काहीच बोलत नव्हता. ज्या रात्री अंकिताचा मृत्यू झाला त्याच रात्री तो त्याच्या बेडरूममध्ये शांत होऊन बसला होता. सर्व काही अंकिताच्या गोष्टी आठवू लागला. आपलं आपलं पहिलं भांडण, पहिली ओळख, पहिलं झालेलं लग्न, पहिला हनीमून अशा सर्व त्याच्या गोष्टी त्याच्या मनात येत होत्या. स मित्रांचे भरपूर असे कॉल येत होते, घरच्यांचे मॅसेजेस येत होते, पण त्याचं लक्ष कुणाकडेच नव्हतं. तो तिथून उठला, काही वेळ आरशासमोर उभा राहिला. लालबुंद झालेले त्याचे डोळे, फुगलेला त्याचा चेहरा, विस्कटलेले केस, आरशात बघून तो निखिल असल्याचं दिसत देखील नव्हतं. असा पूर्ण अंकिताच्या विचारामध्ये गुंतलेला हा हा निखिल आता काय करू शकेल हे ऐकून तुमच्या देखील अंगावर काटा येईल. त्यानंतर निखिलने दरवाजा उघडला. कपाटामध्ये काही औषधं होती, त्याने ती घेतली आणि त्याच्या डोक्यात पुन्हा विचार आला की आपण काही दिवसानंतर असंच राहिलो तर कदाचित मी अंकिताला विसरून नवीन आयुष्याची सुरुवात करू शकेल. परंतु त्याला अंकिताची जी ओढ होती, जी तिच त्याच्यावरती जीव होता, प्रेम होतं, ती त्याला थांबवत नव्हतं. तिच्या फे फोटोकडे बघून तो रडत होता. तिला हसरा चेहरा त्याच्यासमोर येत होता. शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळी झाली. घरामध्ये सर्व शांतता होती. कुणीच कोणाचीच हालचाल नव्हती, काहीच नव्हतं. शेवटी त्याने तिथेच असलेली एक ओढणी घेतली आणि वरती फिरत असलेल्या फॅनला ती ओढणी बांधली. हळूच आपले डोळे बंद केले आणि समोर अंकिताचा चेहरा ठेवून त्याने खुर्चीवर उभा राहिला आणि श्वास पूर्ण बंद ठेवला होता. हृदयाचे ठोके अगदी वेगाने वाढले होते. त्याला फक्त आणि फक्त अंकिता दिसत होती. कदाचित मी पुढे जाऊन अंकिताला विसरू शकेल, परंतु त्याला का त्याचा काय अर्थ? आता माझ्या आयुष्यात अंकिताच नाही. मी डॉक्टर असून देखील अंकिताला वाचवू शकलो नाही. या सर्व गोष्टी त्याच्या मनावर खूप जास्त परिणाम करत होत्या आणि शेवटी त्याने ज्या ठिकाणी अंकिताने श्वास सोडला होता त्याच पद्धतीने त्याने देखील फॅनला लटकून आपलं आयुष्य संपवून टाकलं होतं. मित्रांनो, प्रेमासाठी आपण काय करू शकतो याचं खरंच जे प्रेम करतात त्यांना भान राहत नाहीत. आणि सकाळी जेव्हा शेजारच्यांनी डाऊट आला त्यावेळेस पोलिसांना बोलवून त्यांनी दरवाजा खोलला तर त्या ठिकाणी निखिलचा मृत्यू दिसत होता. हॉस्पिटलमध्ये त्या दाखवण्यात आलं. कदाचित दोघांनीही एकमेकांचे प्रॉब्लेम एकमेकांना जर सांगितले असते तर नक्कीच आज दोघंही खूप आनंदात राहिले असते. समजूतदारपणा आणला असता तर आज दोघेही खूप आनंदाने राहिले असते. दोघेही डॉक्टर असूनही दोघांनी आपला जीव का गमावला असावा हा खूप मोठा प्रश्न सर्वांना पडत आहे. नक्की त्यांच्यामध्ये काय वाद झाला असेल की दोघांनीही इतकं टोकाचा निर्णय घेतला? नेमका नेमकं त्याचं उत्तर कोणालाच सापडत नाही आहे, परंतु काही गोष्टींचा विचार देखील करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.